नमस्कार, आज आपण बनवतोय chikan dam biryani. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर त्याला दही मसाले लावून ते एका साईडला ठेवून दिले. तोपर्यंत बिर्याणीची पुढची तयारी करते मी. एका बाजूला पाणी गरम करायला ठेवले. पाणी गरम होते तोपर्यंत मी 2 कांदे उभे चिरून ते लाल करून घेतले. पाण्यामध्ये 2 चमचे मीठ टाकून बिर्याणीसाठी लागणारा जो तांदूळ मी धुवून ठेवला आहे आधीच, तो आता त्यामध्ये टाकून घेते. भात शिजतोय तोपर्यंत इकडं कुकरमध्ये तेल टाकून एक उभा कांदा चिरून टाकला आहे, तो चांगला लाल परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट करून ठेवली होती ती त्याच्यामध्ये टाकून 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे मी तिखटपणा येण्यासाठी. आता त्यामध्ये ते चिकन टाकून देते. थोडंसं मिक्स करून छान झालं आहे. तिकडं होतं आहे ते तोपर्यंत इकडं आपला राईस तयार आहे. तर त्याच्यात छान 2 लेअर लावते मी. लेअर लावून झालं आहे, त्याच्यावरती तळलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून ठेवला होता तो टाकते आणि 1 चमचा तूपही टाकले मी त्याच्यामध्ये. आता झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरची एक शिट्टी काढल्यानंतर गॅस लगेच बंद करून टाकायचा आहे. खूप झटपट बनणारी बिर्याणी. मला झटपट बनवायची असते म्हणून मी कुकरचा उपयोग करते. बघा तयार आहे आपली झटपट बनणारी बिर्याणी. या तर मग सगळ्यांनी जेवायला.